नमस्कार, पत्रकार Hemant Joshi off the record कार्यक्रमात तुमचं मी मनापासून येथे स्वागत करतो. एखादा नेता, एखादा माणूस, एखादी व्यक्ती, एखादा असामान्य माणूस उगाचच मोठा होत नसतो. त्याच्यात काहीतरी वेगळं असतं म्हणून तो मोठा होतो, मोठा असतो. अगदी अलीकडे सकाळी साडेपाच पावणे सहाची वेळ असेल आणि मला काहीतरी व्हॉट्सअपवरून खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्याशी बोलायचं होतं, मेसेज रूपाने काहीतरी सांगायचं होतं, म्हणून मी त्यांना मेसेज केला, मजकूर लिहिला. मला असं वाटलं की सावकाश उठल्यानंतर कदाचित साडेनऊ दहा नंतर डॉक्टर श्रीकांत मला उत्तर देतील, पण आश्चर्य म्हणजे पुढल्या पाच मिनिटात त्यांचं मला उत्तर होतं. नंतर मला कळलं की डॉक्टर श्रीकांत हे असंच आपल्या बापासारखे भल्या पहाटेपासून तर रात्री उशिरापर्यंत कार्यमग्न असतात, कार्यव्यस्त असतात, कामात गुंतलेले असतात. म्हणजे अगदी आदल्या दिवशी ते परदेशातून आलेले, डावोसहून परतलेले. वास्तविक एखादा जेटलॅग झाला म्हणून झोपला असता, गाढ झोपेत असता, पण ते तसं काहीही घडलं नाही. रात्री उशिरा परदेशातून आलेल्या डॉक्टर श्रीकांत यांनी मला लगेच उत्तर दिलं, अगदी बापाच्या पावलावर पाऊल आणि त्या बापाचं त्याच्या गुरुच्या पावलावर पाऊल. म्हणजे मला आठवतं की दिवंगत आनंद दिघे फार तर चार पाच तास झोप काढायचे. रात्री उशिरा म्हणजे तीन साडेतीन चार वाजता ते झोपायचे आणि त्यानंतर लगेचच सकाळी नऊ वाजता तयार व्हायचे. एकनाथ शिंदेंचं फारसं काही वेगळं नाही, तेही रात्री उशिरापर्यंत लोकांना भेटत असतात, लोकांच्या घोळक्यात असतात आणि नंतर एक काहीच तासांचा आराम घेत पुन्हा ते कामाला स्व कामात स्वतःला जुंपवून घेतात. त्यांना मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की सभोवताली सतत लोकांचा गराडा लागतो. जर एकनाथ शिंदे एकटे असले तर त्यांना वेड लागायची वेळ येईल. एकदा प्रत्यक्ष भेटीत अटल बिहारी वाजपेयी बाळासाहेब ठाकरेंना म्हणाले होते की तुम्हारे पास भुजबल है और हमारे पास बुद्धिबल है, युती होनी ही चाहिए.
त्यांच्या या वाक्याचा बाळासाहेब ठाकरेंवर एवढा परिणाम झाला, एवढा सकारात्मक परिणाम झाला की त्यांनी पुढल्या काहीच दिवसात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला मान्यता झाली दिली आणि त्यानंतर बघता बघता शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्व फोफावलं, त्या साऱ्यांनी बाळसं धरलं. थोडक्यात काय, तर त्यानंतर हिंदुत्वाची जी लाट हळूहळू वाढत गेली, आज त्याच हिंदूंचं महत्त्व जगाला पटलं आहे. जगाला आता हिंदूंविषयी आकर्षण आहे, हिंदूंचं महत्त्व वाटलेलं आहे आणि हिंदू हे जगातले चवीचा, चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरले आहेत. अर्थात आजचा माझा विषय छगन भुजबळ आहे आणि प्रमोद महाजन किंवा बाळासाहेब ठाकरे किंवा आजचे देवेंद्र फडणवीस, थोडक्यात काय तर जे राज्यातले टॉपचे नेते असतात, शरद पवार असतील, त्या टॉपच्या नेत्यांमध्ये कधी काळी छगन भुजबळ देखील होते. पण तेच छगन भुजबळ सुदैवानं आज जरी सत्तेत असले तरी त्यांना स्वतःला आयुष्यात काहीतरी हरवल्यासारखं सतत वाटत असावं. किंबहुना एखाद्या मुलाचं आवडतं खेळणं हरवल्यानंतर त्याच्या मनाची जी विमनस्क अवस्था होते ती तशी, किंवा ऐन मधुचंद्राच्या रात्री मंथली पिरियड्स आल्यामुळे त्या नवऱ्याची जी भांबावलेली अस्वस्थ अधाशी अवस्था होते ती तशीच काहीशी चित्रविचित्र अवस्था या दिवसामध्ये छगन भुजबळांची आहे. कारण टॉपच्या नेत्यांमध्ये त्यांची गणना होत असूनही गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांची लीडरशिप एका वेगळ्या पद्धतीनं डेव्हलप झालेली असूनही छगन भुजबळांना मनासारखं काही करता आलेलं नाही किंवा त्यांना नेमकं जे अचीव करायचं होतं ते त्यांना साध्य झालं नाही आणि तीच नेमकी त्यांच्या मनाची अस्वस्थता आहे, नाराजी आहे आणि त्यातूनच पुढे काही घडणार आहे का त्यावर मला आज छगन भुजबळांविषयी येथे सांगायचं आहे. छगन भुजबळांविषयी भूतकाळात काय घडलं आहे आणि भविष्यात काय घडू शकतं हे नेमकं मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. आमच्या ओळखीच्या एक बाई होत्या, त्यांचा नवरा सुरुवातीला म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा घरी दारू पिऊन यायचा तेव्हा त्या चिंतेत असायच्या, घाबर घाबरायच्या, अस्वस्थ व्हायच्या, आपण बरबाद झालो हे त्यांना मनोमन वाटायचं. पण त्यानंतर त्यांना ती सवय झाली. म्हणजे नवरा घरी येतो म्हटलं की तो नक्कीच दारू पिऊन येणार, त्यांना ते ठाऊक झालं. शिवसेनेच्या बाबतीमध्ये नेमकं तेच घडलं आहे. म्हणजे आता शिवसेनेला ती सवय झालेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ती सवय झालेली आहे. म्हणजे कधी गणेश नाईक बाहेर पडले तर कधी नारायण राणेंनी शिवसेना सोडली किंवा अगदी अलीकडे एकनाथ शिंदेंनी याच शिवसेनेला मोठं भगदाड पाडलं. पण फारशी कधी खळबळ माजली किंवा लोक हे सारं प्रकार बघून अचंबित झाले, आश्चर्यचकित झाले, अस्वस्थ झाले असं फारसं अलीकडे कधी घडलेलं नाही. किंवा शिवसैनिक रस्त्यावर उतरले पण त्यांचा संघर्ष खूप काही करून गेला असंही घडलेलं नाही. मात्र छगन भुजबळांच्या वेळेची परिस्थिती फार वेगळी होती. भुजबळ हे केवळ शरद पवारांच्या सांगण्यावरून, त्यांच्या चिथावणीला भुलून जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा एकच खळबळ माजली. कारण भुजबळांनी कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांसहित आणि अनेक असंख्य आमदारांसहित शिवसेना फोडली होती आणि ते शरद पवारांच्या सांगण्यावरून त्यावेळेच्या काँग्रेसमध्ये सामील झाले होते. अर्थात वरकरणी असं वाटतं की शरद पवारांनी म्हणजे छगन भुजबळ यांनी पक्षांतर केल्यानंतर त्यांना वेळोवेळी वेगवेगळी महत्त्वाची पदं दिली, मंत्रिपद बहाल केलं. हे सर्वसामान्यांना बघताना बरं वाटतं किंवा त्यांना ते तसं वाटतं. मात्र वस्तुस्थिती फार वेगळी आहे. कारण छगन भुजबळांच्या नेतृत्वाची नेमकी कल्पना ते शिवसेनेत असताना कदाचित शरद पवारांना आलेली नसावी, अन्यथा या शरद पवारांनी भुजबळांच्या शिवाय शिवसेना फोडली असती. पण छगन भुजबळांची ताकद, त्यांचं नेतृत्व त्यांचं एकंदर लीडरशिप करण्याची पद्धत, तो धडाका, हे सारं बघून शरद पवार अस्वस्थ झाले आणि त्यामुळे नेहमीच्या सवयीतून, नेहमीच्या लबाड स्वभावातून याच शरद पवारांनी भुजबळ यांना मोठ्या खुबीनं खेळवत ठेवलं. त्यांना स्वतःपासून कधी वेगळं होऊ दिलं नाही. त्यांना वेळोवेळी कधी पदांनी तर कधी मंत्रिपदांनी बक्षिसं देऊन सतत सभोवताली त्यांना आपल्या सभोवताली खेळवत ठेवलं. पण त्याचवेळी त्यांनी मोठ्या खुबीनं भुजबळांचे पंख छाटले. जे भुजबळ केवळ राज्यात नव्हे तर देशाचं प्रभावी नेतृत्व मोकळे करून मोकळे झाले असते, त्या भुजबळांना विविध संकटांनी घेरून याच पवारांनी मोठ्या खुबीनं त्यांच्या नेतृत्वापासून परावृत्त केलं किंवा मर्यादित ठेवलं. हीच नेमकी वस्तुस्थिती आहे. अर्थात छगन भुजबळांच्या ते लक्षात आलं, पण भुजबळ हे कणखर मनाचे, नाहीतर त्यांचा देखील मनोहर जोशी झाला असता. म्हणजे पंतांना जेव्हा याच उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कच्या त्या स्टेजवरून खाली उतरवलं तेव्हापासून पंतांनी जे अंथरूण धरलं ते आजतागायत. भुजबळ मात्र कधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेने किंवा कधी शरद पवारांनी असंख्य मानसिक त्रास दिल्यानंतर, अनेक वेळा मानसिक त्रास दिल्यानंतर देखील त्यांनी आपल्या नेतृत्वात ढील पडू दिली नाही. ते मोठ्या हिमतीनं पुढे जात राहिले आणि हेच त्यांच्यातल्या नेतृत्वाचं, त्यांच्या वृत्तीचं येथे कौतुक करावं असं वाटतं. विलासराव देशमुख मला नेहमी सांगायचे की शरद पवारांवर जो विसंबला, ज्यानं शरद पवारांवर विश्वास टाकला त्याचा सत्यानाश झाला. आणि हे मला अनेकदा कधी छगन भुजबळांकडे तर कधी उद्धव ठाकरे यांच्याकडे तर कधी सुधाकरराव नाईक यांच्यासारख्या नेत्यांकडे बघून लक्षात येतं. थोडक्यात काय, तर भुजबळांनी शरद पवारांवर विश्वास टाकला, मात्र विलासरावांच्या ते लक्षात आल्यामुळे विलासराव हे आयुष्याच्या अखेरपर्यंत शरद पवारांच्या स्पर्धेला, जाचाला, त्रासाला, डावपेचांना तोंड देत यशस्वी ठरले. अगदी नाकावर टिचून मुख्यमंत्री झाले, कारण त्यांनी शरद पवारांना कधी कधी गरज पडूनही, आवश्यकता असूनही कायम एका विशिष्ट अंतरावर ठेवलं. विलासराव कधीही शरद पवारांना जाऊन बिलगले नाहीत किंवा त्यांच्याशी विश्वासानं कधीही मैत्री केली नाही, जी मोठी चूक छगन भुजबळांची झाली. पण मी तुम्हाला तेच सांगितलं की भुजबळ कणखर मनाचे होते म्हणून बरं झालं, अन्यथा त्यांचा खिलौनामधला संजीव कुमार झाला असता किंवा आजच्या अनिल थत्तेप्रमाणे त्यांनी रंगभूषा आणि वेशभूषा करून ते रस्त्यानं सैरावैरा धावत सुटले असते. दुर सुदैवानं ते घडलेलं नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की केवळ शरद पवार प्रेमापोटी किंबहुना पवारांवर अधिक विश्वास टाकल्यामुळे याच छगन भुजबळ यांचं एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तीनदा मुख्यमंत्रीपद हुकलं आणि ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना त्या मनोहर जोशी यांच्यापेक्षा छगन भुजबळ अधिक जवळचे होते, उजवे होते. भुजबळांमधली आक्रमक वृत्ती, महाराष्ट्र पिंजून काढण्याची त्यांची सवय, त्यांचं शिवसेनेवर असलेलं नियंत्रण, राज्यातल्या विरोधकांवर असलेला दरारा याचं खुद्द बाळासाहेब ठाकरे यांना देखील आकर्षण होतं आणि ते आपल्या भाषणातून वेळोवेळी ते तसं अगदी उघड बोलून दाखवायचे. पण झालं काय की छगन भुजबळ बाहेर पडल्यामुळे आणि नेमकी एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान जेव्हा शिवसेना भाजप युतीची सत्ता या राज्यात आली तेव्हा बाळासाहेबांकडे भुजबळ नसल्यामुळे अर्थातच मनोहर जोशी यांच्या नावाचा विचार झाला आणि ते मुख्यमंत्री झाले. ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंना अगदी मनापासून छगन भुजबळ आवडायचे, नेमकी तीच वस्तुस्थिती मुंडे आणि महाजनांच्या बाबतीत होती. त्यांना देखील भुजबळ अगदी मनापासून मुख्यमंत्री व्हावेत असं सुरुवातीला वाटायचं, पण त्यानंतर राजकारणाची दिशा बदलली, कारण भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले आणि सारं काही वेगळं झालं. आणखी एक महत्त्वाची गंमत तुम्हाला सांगतो की भुजबळांनी शिवसेना सोडल्यानंतर त्याचा नेमका आणि नक्की आणि मोठा फायदा जर झाला असेल तर तो नारायण राणे यांना.
कारण म्हणजे अगदी गमतीने सांगायचं झालं तर बायको माहेरी गेल्यानंतर आपली शेजारीण जशी नवऱ्याला आवडते, भावते, तेच नेमकं बाळासाहेबांच्या बाबतीत झालं. म्हणजे भुजबळ बाहेर पडल्यानंतर त्यांच्या जागी याच बाळासाहेबांनी राणेंना बघितलं आणि राणे भुजबळ पद्धतीनं आक्रमक, नंतर राज्यात फिरणारे, मनानं दिलबार, शिवसेनेसाठी शिवसैनिकांसाठी खर्च करणारे, कोकण जोडणारे, राज्यात फिरणारे नेते असल्यामुळे जणू भुजबळांचा जुळा भाऊ या पद्धतीनं बाळासाहेबांनी त्या राणेंकडे बघितलं आणि आपल्या आवडत्या माणसाला बाजूला सारून, पदावरून खाली उतरवून, थोडक्यात काय तर मनोहर जोशी यांच्याऐवजी नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं. पण हेच भुजबळ जर शरद पवारांच्या सांगण्याला, भूलतापांना बळी पडले नसते, शिवसेनेतून बाहेर पडले नसते, तर भुजबळ केव्हाच या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री झाले असते. दुर्दैवानं ते घडलं नाही. त्यानंतर देखील जेव्हा शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हाही छगन भुजबळ यांनी काँग्रेस सोडू नये असं बहुतेकांना वाटत होतं, किंबहुना त्या पद्धतीचा सल्ला राजकीय जाणकार त्या दिवसात त्यांना वेळोवेळी देत होते. पण पुन्हा तेच की भुजबळांचं त्या शरद पवारां शरद पवारांवर असलेलं आंधळं प्रेम, आणि त्यातून नेमकं तेच घडलं की भुजबळांना वारंवार सांगून देखील ते शरद पवारांबरोबर काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादीची स्थापना झाली. पुन्हा तेच की शरद पवारांनी भुजबळांच्या मनासारखं कधीही घडू दिलं नाही. कधी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं असेल तर कधी मंत्रिपद दिलं असेल, परंतु त्याचवेळी भुजबळांचे देशाच्या राजकीय नेतृत्वातले पंख कसे छाटले ते मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगणार आहे. परंतु जेव्हा भुजबळ काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये बाहेर पडत होते तेव्हा याच छगन भुजबळ यांना थेट गांधी घराण्यापासून तर माधवराव शिंदे असतील, व्ही जॉर्ज असतील किंवा मुकुल वासनिक असतील किंवा त्या पद्धतीचे त्यावेळचे काँग्रेसमधले श्रेष्ठी असतील, ते सारे वेळोवेळी दिवसातून कित्येक वेळा फोन करून सांगत होते की भुजबळ तुम्ही जाऊ नका, आम्ही आताच तुम्ही आमचे उद्याचे मुख्यमंत्री म्हणून जाहीर करतो. पण भुजबळांचं त्या मुख्यमंत्रीपदापेक्षा शरद पवारांवर अधिक प्रेम होतं आणि शरद पवार इकडे मात्र भुजबळ कसे बेवकूफ हे लक्षात आल्यानं गाल्यातला गालातल्या गालात हसत होते. अर्थात मी जे तुम्हाला सांगतो ते खोटं वाटत असेल तर अलीकडे अजित पवारांच्या आसपास अवतीभोवती मुद्दाम तोंड काढून अमरावतीचा तो एक नेता संजय खोडके असतो, तो त्यावेळी छगन भुजबळ यांचा पी ए होता आणि याच संजय खोडके यांना दिल्लीतले सारे फोन रिसीव्ह करावे लागत होते आणि त्यानंतर ते भुजबळांना देत होते. थोडक्यात काय तर भुजबळांना काँग्रेसच्या श्रेष्ठींकडून कसे फोन येत होते त्याचे साक्षीदार संजय खोडके आहेत. पण नेमकं तेच की भुजबळ पवार प्रेमाला बळी पडले आणि भुजबळांचा नको त्या पद्धतीनं राजकीय बळी घेतला गेला. त्या पिंजरा सिनेमातला मास्तर नाचगाणं करणाऱ्या नर्तकीच्या मागे लागून बर्बाद होतो. हे छगन भुजबळ मात्र इतरांना सतत नाचवणाऱ्या शरद पवारांच्या त्या प्रेमाला, त्या नजरेला भुलले आणि त्यांनी स्वतःचं फार मोठं राजकीय नुकसान करून घेतलं. मित्रांनो, छगन भुजबळ हा विषय इथे संपत नाही. मी त्यावर पुन्हा तुम्हाला आजच्यासारखी वेगळी आणि भन्नाट माहिती देणार आहे. तूर्त एवढंच, नमस्कार.